निवडणुकीमध्ये सध्या पक्षांतरांचं फार मतलबी वारं वाहत आहे. महायुतीचे पक्ष असू द्या किंवा महाविकास आघाडी असू द्या, प्रत्येक ठिकाणी त्या त्या पक्षाला भगदाड पडतंय आणि खास करून सत्ताधारी पक्षाला फार मोठं भगदाड पडतंय, कारण पक्षांतर करणाऱ्यांची संख्या इतकी महाभयानक आहे की काही आले काय आणि काही गेले काय, कुणालाही काही फरक पडत नाही. आणि त्याच्यामध्ये सत्ताधारी तीन जे पक्ष आहेत, भाजप, अजित पवार गट किंवा शिंदे गट, यांच्यामध्ये तर इतकी स्पर्धा सुरू आहे, तू बडा की मैं बडा. आणि शिंदे गटाला ज्या पद्धतीनं म्हणजे खिंडार पडलंय आणि पक्षाची ज्या पद्धतीनं हानी झाली, भगदाड पडलं, हे तर महाराष्ट्रामध्ये खरं तर एक विचार करायला लागणारी गोष्ट आहे. त्याचं कारण असं आहे की सत्ताधारी पक्षामध्ये इन्कमिंग जास्त वाढल्यामुळं जुन्या किंवा इतर लोकांची कुणाला काळजी नाही. आणि त्याच्या पुढे जाऊन अजून नगरपालिकेच्या निवडणुका सुरू आहेत, नगराध्यक्षपद किंवा नगरसेवकांचे इलेक्शन सुरू आहेत, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका सुरू आहेत. उद्या 18 तारखेला फॉर्म भरण्याची किंवा शेवटची तारीख त्या ठिकाणी आहे. आणि या सगळ्या गोंधळामध्ये एखाद्या सत्ताधारी पक्षाला फार मोठं भगदाड पडतं. आणि असं म्हणतात, सोलापूर जिल्ह्यातला हा करमाळा तालुका जिथं 20,000च्या जवळपास सभासद आहेत, खरं तर हे शिंदे गटाची माणसं मूळ शिवसेनेची आहेत, त्यांनी फार जोडलीत अशातला काय भाग नाही. आणि सत्तेच्या प्रेमापोटी जरी लोक जोडली गेलेली असली तरी 55 मग शाखाध्यक्ष असेल, शहर प्रमुख असेल किंवा या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आणि 20,000 सभासद या सगळ्यांनी एकाच वेळेस राजीनामा दिल्यानंतर शिंदे गटाची किंवा सन्माननीय त्यांच्या नेत्यांची काय अवस्था असेल, परिस्थिती असेल. आणि भाजपने ही सगळी मंडळी पळवली, पळवण्याचा प्रयत्न केला आणि हे दिवसा ढवळ्या महाराष्ट्रात शिंदे गटासोबत घडतंय. आणि हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आश्चर्यकारक गोष्ट आहे. त्याचं कारण सुद्धा असे आहे की सत्तेसाठी हे एकमेकाच्या मांडीवर आणि मांडीला मांडी लावून बसलेले आहेत आणि असं असताना सुद्धा एकमेकांचं घर फोडण्यामध्ये सुद्धा हे कमी जास्त पणा करत नाही. त्याचं मूळ कारण पक्षात घडलंय. गोष्ट जरी फार छोटी असली तरी आज ती करमाळ्यात घडली, उद्या ती पुण्यात घडेल, उद्या ठाण्यात घडेल, परवा मुंबईत घडेल, तेरवा मराठवाड्यात घडेल, विदर्भात घडेल. म्हणजे ह्यांची एकमेकांचीच, कारण हे नवीन कार्यकर्ते गोळा करू शकत नाहीत, दुसऱ्याचे पक्ष फोडून ह्यांनी स्वतःच म्हणजे जे काही राजकीय समीकरण जुळवली, दुकान फाटलंय म्हणा, या सगळ्या गोष्टी झाल्यामुळं आता जी काही माहिती मिळते ही प्रत्येक तालुक्यात, शहरात, जिल्ह्यात ह्यांनी ज्यांना तिकडं तिकीट मिळत नाही, ज्यांना तिकडं किंमत नाही, त्या सगळ्यांना आपल्या आपल्या कळपात ओढण्यासाठी जी काही स्पर्धा सुरू आहे तशी स्पर्धा सोलापूर जिल्ह्यात आहे, महाराष्ट्रात आहे. म्हणून या मुद्द्यावर हे करमाळ्याचं प्रकरण निमित्त आहे. मुंबईत सुद्धा हे घडलंय, ठाण्यात सुद्धा हे घडतंय. एकमेकाचे कार्यकर्ते एकमेकाचे नेते पळवतायत, पण सत्तेसाठी हे सगळं सुरू आहे आणि नाराजगीमुळे हे सगळं सुरू आहे, हे पण नाकारता येणार नाही. सोलापूर जिल्ह्यात करमाळ्यामध्ये या घटना का घडल्या? तर जयवंत जगताप नावाचे माजी आमदार आहेत, ज्यांना शिंदे गटाने प्रभारी केलं वरिष्ठ नेत्यांनी, आणि त्यांना प्रभारी केल्यामुळे बरेच तिथली लोक नाराज झाली. ही काय फक्त तिथलीच घटना आहे का? प्रत्येक ठिकाणी कुणाची तरी कुणी निवड केल्यामुळं कोणतरी नाराज होतो, हे वेगळं सांगायची गरज नाही. पण हे शिंदे गटात घडलं, शिवसेनेसोबत घडलं, सत्ताधारी पक्षासोबत घडलं, एकनाथ शिंदे सोबत घडलं. जे म्हणतात आमचा पक्ष म्हणजे कुटुंब आहे, पण ते दुसऱ्याच फोडल्यानंतर झालं. आणि त्या जगतापांना प्रभारी केल्यामुळं तिथले जे दिग्विजय बागल नावाचे स्थानिक नेते आहेत ते नाराज झाले आणि आपल्या मनाविरुद्ध सगळं घडतंय, आम्ही विरोध करून सुद्धा जर अशा घटना पक्षामध्ये घडत असतील म्हणून 55 पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिला. आणि असं त्यांचा ठाम विश्वास आहे, दावा आहे की 20,000 आमचे सभासद आहेत, ते सुद्धा जे जे सभासद झाले ते राजीनामा आम्ही पोस्टाने शिंदे साहेबांना पाठवणार आहोत. याचा अर्थ असा आहे की प्रचंड मोठी नाराजगी ही शिंदे गटात आहे. फक्त ते छातीवर दगड ठेवून ह्या सगळ्या गोष्टीला सामोरे जात आहेत. पण ही फक्त त्यांच्यात आहे का? अजित पवार अचानक काल दिल्लीला गेले, अमित शहा साहेबांची भेट घेतली, अचानक 25 मिनिट त्यांनी चर्चा केली असं म्हणतात. काय त्यांचं फार मोठं कारण होतं का? अशी काय म्हणजे राजकीय उलथापालथ महाराष्ट्रात होते? काही नाही, स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहेत. पण तुम्हाला वाटत असेल असं काही नाही, पण असं आहे. भाजप बरोबर आता हे जे नाराज झालेले दिग्विजय बागल आणि ही सगळी लोक आहेत, ही मंडळी कुठं जाणार आहेत शेवटी? भाजपकडं. ते जातील न जातील, प्रवेश करतील, केला असेल करावं लागेल. सत्तेसाठी राजकारणामध्ये माणूस काही करू शकतो, तो त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. अजित पवार कशासाठी गेले होते? त्यांच्या मुलाने कोरेगाव पार्कमध्ये मुंढवा परिसरामध्ये जी काही 40 एकर जमिनीचा भूखंडाचा श्रीखंड खाण्यासाठी प्रयत्न करत होते आणि तो व्यवहार व्हायच्या अगोदरच तो जग जाहीर झाला. 1800 कोटी रुपयाची जमीन ज्यावेळेस तुम्ही 300 कोटीला खरेदी करता म्हणजे याच्यात काहीतरी काळं बेर आहे. आणि ज्या उपमुख्यमंत्र्याचा, ज्या पालकमंत्र्याचा, ज्या राज्याच्या अर्थमंत्र्याचा मुलगा खरेदी खत करायला जातो त्यावेळेस तिथलं सब रजिस्ट्रार ऑफिस त्याचे 21 करोड 21 कोटी रुपये स्टॅम्प ड्युटी भरावी लागते आणि ती 500 रुपयाच्या स्टॅम्पवर माफ सुद्धा केली जाते. हे प्रकरण काय साधं आहे? हे फक्त एकच जमिनीचं प्रकरण आहे, मग बोपोडीच्या जमिनीचा काय विषय? हे सगळं प्रकरण बाहेर आल्यानंतर दादा लगेच अमित शहा, कारण केंद्रातून दिल्लीतून सूत्र हलली, तुम्हाला जमत असेल तर सरकार सोबत राहा, नाहीतर स्वतंत्र कारभार करा, तुम्ही सरकारला बदनाम करू नका. आणि पुण्यामध्ये लगातार 2 जमिनीची प्रकरणं आली. अगोदरचं प्रकरण जैन बोर्डिंगचं होतं, जे पुण्याच्या खासदारांच्या माध्यमातून किंवा देशाच्या केंद्रीय राज्यमंत्र्याच्या माध्यमातून तो सुद्धा एका स्थानिक बिल्डरला भूखंडाचा श्रीखंड खाण्यासाठी देण्याचा प्रयत्न होता. परंतु या शिंदे गटाच्या माजी आमदारांनी पुण्यातल्या त्याच्यावर म्हणजे आक्षेप घेतला, हस्तक्षेप केला, तो व्यवहार झालेला रद्द करायला लावला. पुणेकरांच्या रेट्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. म्हणजे भाजपचं प्रकरण काढलं शिंदे गटाने, महाराष्ट्रामध्ये प्रचंड चर्चा झाली, दिल्लीपर्यंत प्रकरण पोहोचलं. बरोबर, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी होत असताना एका उपमुख्यमंत्र्याच्या कार्यकर्त्यांनी भाजपच्या नेत्याचं काढलं, दुसऱ्या उपमुख्यमंत्र्याचं प्रकरण जनतेने काढलं, लोकांनी काढलं आणि ते प्रकरण कुणी काढलं आणि कुणी दाबलं हा अजून संशोधनाचा विषय, तोही प्रचंड गाजला. बरेच सामाजिक कार्यकर्ते त्याच्यामध्ये काम करतात, पण तिथं सुद्धा जमिनीचाच मुद्दा होता, म्हणून अमित शहा साहेबांना भेटावं लागलं. इथं मात्र बरोबर त्याच शिंदे साहेबांचे जे काही कार्यकर्ते आहेत, कुठल्या ना कुठल्या जिल्ह्यात कोण ना कुणाचा तरी सूड उगवतोय. मी का कनेक्शन जुळवतोय हे मी तुम्हाला का सांगतोय? माहितीत तीन पक्ष जरी असले तरी एकमेकांमध्ये इतक्या लाथाड्या आहेत ह्यांच्या. तीन तिगाड सरकार असलं तरी सरकार बिगाड सरकार आहे, पण नाविलाज आहे म्हणून एकत्र चालवतात आणि लोकांना पैसे वाटून त्या ठिकाणी सत्तेवर बसतात, बसलेले आहेत. आणि काल परवा पण बिहारमध्ये बसले, हे वेगळं सांगायची गरज नाही. पैसा जिंकतोय, लोकशाही हरते, हा महत्वाचा मुद्दा आहे. आणि सत्तेसाठी पैशासाठी पक्षांतर सुद्धा होते, हे मला या माध्यमातून मांडायचंय. म्हणजे कदाचित असं वाटतं की सत्ताधारी भाजप हा मोठा भाऊ जरी असला तर बारक्या भावांना वेगळ्या वेगळ्या ठिकाणी दाबून त्यांच्या नेत्यांना वेगळ्या वेगळ्या ठिकाणी पॅक करून त्यांना बरोबर अडचणीत आणून सत्तेमध्ये आपणच एकमेव लाभार्थी राहिलो पाहिजे, अशी काही एकंदरीत चाल आहे का? पण हे सगळं जे काही घडतंय हे महाराष्ट्रात घडतंय, वेगळ्या पद्धतीनं घडत नाही, तर हे जाणीवपूर्वक ठरवून घडतंय, घडवलं जातंय आणि याच्यामध्ये सगळे अनभिज्ञ आहेत. म्हणून आता ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या निमित्तानं कुणीही कोणासोबत युती करा, सगळ्यांना प्रत्येकाने आदेश दिलेला आहे, स्थानिक लेवलला तुम्ही तुमचं राजकारण बघा. म्हणजे ज्या उद्धव ठाकरेंनी शिवसेनेची चांगल्या पद्धतीनं बाळासाहेब ठाकरेंच्या पश्चात आता बांधणी केली, त्यांचा पक्ष फोडल्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांनी एका शिवसेनेचे दोन शिवसेना केल्या. कोकणात ते एकत्र येण्याची चर्चा होते. पुण्यामध्ये किंवा पिंपरी चिंचवडमध्ये ज्या शरद पवारांची राष्ट्रवादी अजित पवारांनी फोडली, पण स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी ते दोघं एकत्र होताना चर्चा होते. ज्या भाजपनी दोघांना सोबत घेऊन राज्यात सरकार स्थापन केलंय, बऱ्याच ठिकाणी ते एकमेकांच्या विरोधात लढतायत आणि काही जिल्ह्यामध्ये तर परत महायुतीचा धर्म पाळू आणि एकत्र लढू असंही म्हणतायत. म्हणजे ही सगळी राजकारणाची खिचडी स्वार्थासाठी, सत्तेसाठी त्या ठिकाणी पकवली जाते, शिजवली जाते आणि सत्ता हेच अंतिम ध्येय आहे हे सगळ्यांना माहिती आहे. म्हणून हे पक्ष फोडणार, कार्यकर्ते फोडणार, पदाधिकारी फोडणार, पण स्वतःची पोळी भाजून घेणार आणि त्याच्यामध्ये काही जणांना डबघाईला आणणार किंवा हतबल करणार, तर काही जणांना भक्कम करण्याचा प्रयत्न करणार, पण स्वतःचा पक्ष मजबूत करण्यासाठी कुठल्याही थराला जाणार, असं राजकारण सध्या सुरू आहे. याच्यात गोची कुणाकुणाची होते तर वारंवार अचानक दिल्लीला जाणारे शिंदे साहेब असतील किंवा अजितदादा असतील, यांना फार मोठ्या अग्निदिव्यातून जावं लागतं, कारण त्यांच्या पक्षाला कुठं ना कुठं तरी गळती आणि साठेमारी होते किंवा मग ते बदनाम होत आहेत किंवा त्यांना सत्तेत ठेवायची नाही अशी कुजबूज आहे किंवा दिल्लीकडून बोलवलं जाते. या सगळ्या गोष्टी अनुत्तरित आहेत, त्याचं उत्तर कधी ना कधी तरी मिळेल. आपण मात्र चर्चा करत राहू. पण सगळं फोडलं जातंय आणि देवाभाऊ सगळ्यांना दाबून ठेवतायत हे वेगळं सांगायची गरज नाही. धन्यवाद. खरं आहे ना?